सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बस चालकाने शाळकरी मुलीशी केले अश्लील कृत्य. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बस चालकाने शाळकरी मुलीशी अश्लील कृत्य केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चालकाला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. कय्यूम अहमद पठाण, वय वर्ष तेहतीस, राहणार विद्यानगर कोंढवा खुर्द असे अटक केलेल्याचे नाव आहे. याबाबत एका पंधरा वर्षीय मुलीने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी एका शाळेमध्ये शिकत आहे. आरोपी पठाण शाळकरी मुलांची मिनी बसमधून ने आण करतो. बसमध्ये लहान मुले असतात. ती बसमध्ये मागील आसनावर बसायची. अकरा डिसेंबर रोजी मुलगी शाळेतून निघाली. कात्रज कोंढवा रस्त्यावर आरोपीने एका मुलाला सोडण्यासाठी बस थांबवली. मुलीने मुलाला खाली उतरवले. ती बसच्या दरवाजाजवळ थांबली होती. त्यावेळी आरोपीने तिच्याशी अश्लील कृत्य केले. यानंतर घाबरलेली मुलगी बसमधील मागील आसनावर जाऊन बसली. मुलीने या प्रकाराची माहिती कुटुंबियांना दिली नव्हती. दोन दिवसापूर्वी आरोपी पठाणने पुन्हा एकदा अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला. अखेर घाबरलेल्या मुलीने या घटनेची माहिती कुटुंबियांना दिली. कोंढवा पोलिसांनी पठाणला अटक केली असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पूजा पाटील करीत आहेत.